गावच्या राजकारणाची महापुरूषांना झळ, प्रशासन फेल. कोनाळी प्रकरणात अॅट्रॉसिटी, विनयभंग, विटंबना, ठिय्या अन् रास्तारोको, आता आणखी पुढे काय काय? देवणी तालुक्यातील कोनाळी हे छोटेसे गाव, पण येथील राजकारणाने विक्रूप धारण केलेले दिसून येत आहे. गावठाण जमिनीतील अतिक्रमण काढून विकासाला गती देण्याचा संकल्प केला आणि यातूनच विकृत राजकारणाला सुरुवात झाली. सरपंच व ग्रामसेवकांनी अतिक्रमण काढून विकास करण्याचा प्रशासनिक प्रयत्नाला दुसऱ्या प्रशासनाची योग्य साथ न मिळाल्याने येथील सामाजिक परिस्थितीला राजकीय गालबोट लागत गेले. प्रथम एका बाजूने अॅट्रॉसिटीची तक्रार केली आणि गुन्हा दाखल झाला. या प्रकरणातील व्यक्तींना अद्यापही जामीन नाही. तदनंतर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला, यातीलही व्यक्तींना जामीन मिळाला नाही आणि आता पुतळा विटंबनातील दोषीवर तक्रारीने गुन्हा नोंद झाला अन् तात्काळ जामीनही मिळाला. यामुळेच अगदी आधीच असलेली खदखद, जामीन मिळालेल्या व्यक्तींनी मुक्तता झाल्याचा व्यक्त केलेला आनंद यात भडकून याचे रूपांतर ठिय्या आंदोलनात झाले. देवणी पोलीस स्टेशन येथे रविवार दिनांक पंचवीस रोजी दिवसभर महिला पुरुष बांधवांनी शेकडोच्या संख्येने ठिय्या आंदोलन करीत आरोपीवर कारवाईची मागणी लावून धरली. यात महिला भगिनींची संख्या लक्षणीय होती. याबरोबरच काहींनी यावेळी आत्मदहनाचाही प्रयत्न केला. चिघळलेल्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी निलंगा उपविभागीय अधिकारी नितीन कटीकर हे रजेवर असल्याने औसा उपविभागीय अधिकारी कुमार चौधरी यांना पाचारण करण्यात आले. पोलिसांकडून आंदोलकांना शांततेचे आवाहन करून आरोपीवर तात्काळ कारवाईचे आश्वासन देण्यात आले. यावेळी देवणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांची तडकाफडकी मुख्यालयी रवानगी करीत देवणीला नूतन पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांची नियुक्ती घोषित केली. यानंतर सोमवार दिनांक सव्वीस रोजी पुतळा विटंबन प्रकरणात रविवारी पुकारलेल्या रास्ता रोकोच्या आव्हानाला प्रतिसाद दर्शवित जिल्हाभरातील विविध संघटनांचे तसेच सकल शिवप्रेमी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवणी शहरातील बोरळ चौक येथे रास्ता रोको करीत प्रशासनाला आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी अनेकांनी व्यक्त होत पुतळा विटंबनाचा जाहीर निषेध केला. यावेळी प्रशासनाला निवेदन देत पुतळा विटंबन प्रकरणातील आरोपींना शिक्षा करावी व खोटा अॅट्रॉसिटीचा दाखल केलेला गुन्हा रद्द करावा अशी मागणी केली. यानंतर तहसीलदार सोमनाथ वाडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर, पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गौंड आदींच्या उपस्थितीत देवणीच्या पंचायत समिती सभागृहात आंदोलनकर्ते व प्रतिष्ठित नागरिकांना घेऊन शांतता बैठक घेण्यात आली. वेळीच योग्य रीतीने कोनाळी प्रकरण हाताळले गेलं असतं तर ते कदाचित महापुरुषांपर्यंत आलं नसतं. पोलीस प्रशासन व ग्रामपंचायत प्रशासन योग्य रीतीने परिस्थितीला सामोरे जाऊन लोकभावना जपत कार्य केले असते तर कोनाळी प्रकरण एवढा मोठा झाला नसता. प्रशासनिक हलगर्जीपणा कोनाळी ग्रामस्थांना भोवला असेच म्हणावे लागेल.
माझा प्रश्न आहे त्या प्रशासनाला, मग काय प्रशासन काय डोळे झाकून बसलं आहे का? ज्या वेळेस आमच्या छत्रपतींवरती चिखलफेक होते, दगडफेक होते, आमच्या आया बहिणींवरती शिवीगाळ होते, माझ्या माता माऊल्यांच्या घरावरती दगड फेकली जातात, त्यावेळेला पोलीस प्रशासन काय झोपी गेलं होतं का? अरे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तरी सुद्धा दोन दिवसामध्ये या नराधमांना सोडलं जातंय. मी म्हणतो दादा, त्यांना तुमच्या लातूर जिल्ह्यामधूनच नाही, ते लोक आम्हाला कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठल्याही गावामध्ये दिसू द्या, माझा शब्द आहे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने ही एकली वाघीण त्या चौघाला भारी पडल आणि भर चौकामध्ये रस्त्यामध्ये नागडं करून मारल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही मासाहेब जिजाऊंच्या लेकी आहेत. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. जय शिवराय.